कोणत्याही राजकीय नेत्याला अथवा पक्षाला आपली सामाजिक बांधिलकी जोपासण्यासोबत अथवा दाखविण्याच्या सोबत जर त्याला इतर राजकीय नेत्यांची अथवा पक्षांची राजकीय सामाजिक कोंडी करता येत असेल, त्यांचं प्रतिमा हनन करता येत असेल, त्यांची प्रतिमा मलिन करता येत असेल आणि अशी संधी त्यांना मिळत असेल तर जगातला कोणताही नेता अथवा राजकीय पक्ष ती संधी कधीही सोडत नसतो. आणि अगदी अशीच हीच अचूक संधी सुप्रिया सुळे यांनी परळी आणि मस्साजोगच्या दौऱ्यातनं साधलेली दिसते आहे. परळीचा जो दौरा झाला तो मस्साजोगच्या आडून तो झालेला दौरा होता काय? आणि सुप्रिया सुळेंना जी संधी मिळाली ती त्यांना मिळाली का ती त्यांना दिली गेली? आणि याच मस्साजोग आणि परळीच्या दौऱ्यामध्ये सुरेश धस यांचं जे काही राजकीय आणि सामाजिक पत घालवण्याची जी काही गेल्या काही दिवसापासून खिळी चालू आहे तो प्रयत्न कसा फसला याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, जगामध्ये कोणताही राजकीय पक्ष अथवा नेता असा नसतो की त्याला जर ती संधी मिळाली की स्वतःची सामाजिक बांधिलकी दाखवता येते आहे आणि त्याच्यासोबत जे विरोधी राजकीय नेते आहेत अथवा विरोधी राजकीय पक्ष आहेत त्यांची प्रतिमा जर मलिन करता येत असेल, त्यांना जर खालीपणा दाखवता येत असेल तर अशी संधी कोणताही नेता अथवा राजकीय पक्ष कधीही सोडत नसतो. तसा हा सुप्रिया सुळे यांचा जो मस्साजोगच्या आडून परळीचा दौरा झालेला दिसतोय. मस्साजोगच्या आडून म्हणण्याच्या पाठीमागं काय हेतू आहे तर पहा, जर मस्साजोगच्या Santosh Deshmukh यांची जी निर्घृणपणे हत्या झालेली आहे त्या हत्येच्या अगदी पहिल्यापासून जे काही संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील अथवा जे सर्वश्रेष्ठ नेते त्या पक्षाचे सर्वोच्च नेते शरद पवार हे मस्साजोग या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. आणि मग असं कोणतंही प्रयोजन उरत नाही की जे सुप्रिया सुळेंनी मस्साजोगमध्ये जाऊन त्यांचं त्या कुटुंबियांचं सांत्वन करावं. म्हणजे त्यांनी ते केलंय ते गैर केलंय असं नाही, त्यांनी केलंय ते योग्यच केलंय. कारण कुणालाही कोणताही राजकीय नेता अशा वेळी सांत्वन करू शकतो, पण तशी म्हणजे त्या पक्षावर राजकीय नेत्यावर त्यांना भेट दिली नाही म्हणून त्यांच्यावर सुप्रिया सुळेंवर कुणालाही टीका करता आली नसती. कारण त्यांच्या पक्षाचे अगदी सर्वच मंडळी, महत्त्वाची मंडळी, सर्वोच्च मंडळी ही त्या ठिकाणी जाऊन आलेली होती, भेट देऊन आलेली होती. त्यामुळं सुप्रिया सुळे यांचा दौरा खरोखर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांची जी धनंजय मुंडेंची राजकीय कोंडी सामाजिक कोंडी, तर पंकजा मुंडे यांची परळीच्या राजकारणातील मर्यादा उघड करण्यासाठीचा हा दौरा होता काय? आणि तो तसाच असण्याचा संभव आहे. कारण जर हे पहा, आता जर मस्साजोगमध्ये आणि परळीमध्ये मस्साजोगच्या आडून गेल्या, कारण मस्साजोगला गेल्यानंतर महादेव मुंडेंच्या घरी जाणं हे संयुक्तिक वाटेल, एक आधार त्याला वाटू शकतो, म्हणून त्यांनी या पद्धतीचा अवलंब केलेला असावा. कारण महादेव मुंडेंच्या कुटुंबियांना भेट देणं म्हणजे धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडेंची जी राजकीय जी तिथे जी प्रतिमा आहे ती प्रतिमा, धनंजय मुंडे हे तिथे महादेव मुंडेंचा मयत महादेव मुंडेंच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला गेलेले नाही आहेत. ते मस्साजोग या ठिकाणी जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं त्यांनी सांत्वन केलेलं नाही आहे. उलट त्यांनी वाल्मिक कराड हे माझे सहकारी आहेत म्हणून सांगितलेलं आहे. असं असताना मग सुप्रिया सुळे ह्या जर महादेव मुंडे यांच्या घरी त्यांच्या कुटुंबियांच्या सातून सांत्वनासाठी जात असतील आणि ते आरोपी की जे महादेव मुंडेंच्या प्रकरणामधले आहेत, ते पकडण्यासाठी किंवा त्यांच्या शोधासाठी त्यांनी प्रयत्न करणं एक सामाजिक बांधिलकी आहे. पण त्याच सामाजिक बांधिलकीच्या सोबत त्यांनी जे धनंजय मुंडेंची परळीमध्ये जाऊन राजकीय आणि सामाजिक कोंडी केलेली दिसते आहे. आणि त्याच सोबतीला जी पंकजा मुंडेंचं परळीच्या राजकारणातील मर्यादा आहे, पंकजा मुंडेंची इच्छा असू शकते त्या मयत महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये त्या कुटुंबियांचं सांत्वन करावं, त्यांना मदतीचा हात द्यावा, ही जरी इच्छा असली तरी पंकजा मुंडे यांना काही राजकीय मर्यादा आड आल्या काय? आणि याच राजकीय मर्यादा जर त्या तिथं जात आहेत तर कुठेतरी जे परळीच्या राजकारणातील हितसंबंध दुखावले जातील की काय, या मर्यादेतनं त्या गेल्या नाहीत काय? कारण महादेव मुंडे यांच्या जे काही मयत महादेव मुंडे आहेत त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी जे एक वाक्य बोललं की आम्ही भाऊकडे गेलो, त्यांच्याकडूनही आम्हाला उडवाउडवीची उत्तरं आली, आम्हाला त्यांच्याकडनं मदत मिळाली नाही. पंकजा ताईंकडेही आम्ही गेलो पण आम्हाला तिथेही त्यांच्याकडनं न्याय मिळाला नाही. मर मग मग हेच वाक्य हेच दाखविण्याकरता आणि परळीच्या राजकारणामध्ये या दोघा बहीण भावंडाची कोंडी करण्याकरता एकाची राजकीय कोंडी आहे तर दुसऱ्याची मर्यादा उघड करण्याचा जो प्रयत्न झालेला आहे, यामध्ये पंकज या सुप्रिया सुळे यशस्वी कशा ठरल्या, त्यांना ही संधी का मिळाली आणि ती संधी त्यांना मिळाली का ती त्यांना दिल्या गेली आहे?
जर खरोखर जर प्रशासनाची निष्क्रियता जर नसती या दोन्ही प्रकरणामध्ये, आणि हे पहा धनंजय मुंडे हे मस्साजोगचं प्रकरण झाल्यानंतर तात्काळ जर मस्साजोगला भेट देऊन ते आत्ता जे बोलतायत ना ते वाक्य जर बोलले असते तर ही संधी सुप्रिया सुळे यांना मिळाली असती काय? पंकजा मुंडे या जर मस्साजोगला गेल्या असत्या तर ही संधी सुप्रिया सुळेंना मिळाली असती काय? आता तुम्ही म्हणाल की सामाजिक वातावरण चांगलं नव्हतं. एक आठवून पहा, आंतरवाली सराटीला शरद पवार गेले त्यावेळेस शरद पवारांना अगदी खालच्या पातळीवर शिव्या देण्यात आल्या, त्यांना वाईट नाही वाटलं. तो सामाजिक आक्रोश होता, सामाजिक ते वेदना आहेत, त्यातनं लोकांनी शरद पवारांना खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, पण त्यांनी तिथं जाणं टाळलं नाही. पण त्यानंतर काय परिणाम झाला या गोष्टीचा? त्यानंतर जे काही मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक शरद पवारांना आपला शत्रू समजत होते, शरद पवारांवर टीका करत होते, त्यांची त्यापुढे जाण्याचं पुन्हा धाडस झालं नाही. आणि अगदी तीच जर गोष्ट धनंजय मुंडे अगदी लवाजम्यासहित धनंजय देशमुखांच्या भेटीला जाऊ शकत होते आणि ते जर भेटले असते तर सुप्रिया सुळेंना अथवा ही जी राजकीय मंडळी येत आहेत बीड जिल्ह्यामध्ये अगदी कुटुंबांचं सांत्वन करायला, कारण ही संधी पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील आणि इथलं निष्क्रिय प्रशासन असेल, यांच्या यामुळे या निष्क्रियतेमुळे ही संधी महाराष्ट्रातल्या सर्वच विरोधी पक्षाला मिळालेली आहे, हे आपल्याला नाकारता येण्याची गोष्ट नाही आहे. आणि या प्रकरण याच दौऱ्यामध्ये मस्साजोग आणि परळीच्या दौऱ्यामधनं सुरेश धस गेल्या काही दिवसापासून त्यांची सामाजिक आणि राजकीय पत या काही नेत्यांच्या षडयंत्रामधून जे बुमधारी लोक आणि काही कार्यकर्ते जे सुरेश धसांची पद घालवण्याचा प्रयत्न करत होते, तो प्रयत्नही कुठेतरी अगदी की जे हे कोण आपले याचे ठाण्याचे जे नेते आहेत त्यांनी अगदी सुरेश धसांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, धनंजय मुंडे यांनी त्यांचे संबंधित म्हणून सांगितलं, ते ते नेते की ते त्यांच्या समोर होते, पंकजाताई आणि ते दोघे सोबत होते आणि त्या दोघांच्या समोर ज्यावेळी मस्साजोगमध्ये मस्साजोगकर बोलायला उभे राहिले त्यावेळेस त्यांनी सुरेश धसांचा या न्यायभूमिकेमध्ये खूप मोठा वाटा आहे म्हणून सांगितलं. आणि हेच नेते त्यांच्या समोर सुरेश धसांचं ते ग्रामस्थ गुणगान करत होते.
आणि हीच गोष्ट परळीमध्ये सुद्धा जे मयत महादेव मुंडे आहेत त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे त्या सुद्धा बोलताना म्हणाल्या की मला या प्रकरणामध्ये जे लढण्याचं बळ मिळालं, मला जी काही माझा आत्मविश्वास उंचावला आणि तो उंचावला आणि मी आता माघार घेणार नाही, हे मला जे बळ मिळालं त्या पाठीमागे एकमेव व्यक्ती होती आणि ते म्हणजे सुरेश धस होते. म्हणजे ज्ञानेश्वरी मुंडे या यांच्या कुटुंबियांना म्हणजे महादेव मुंडे, मयत महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना सुरेश धसांनी कुठेही चूक केली आहे असं वाटत नाही, मस्साजोगच्या ग्रामस्थांनाही कुठे चूक केली आहे असं वाटत नाही. मग हे जे राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि सुरेश धसांची राजकीय सामाजिक पत आणि त्यांच्या त्यांना एक शिलकी आश्वासने देऊ म्हणजे विशेषणे देत आहेत आणि त्यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करतायत, त्यांना ही फार मोठी चपराक होती. एकीकडे सुरेश धस हे कसे न्यायभूमिकेमध्ये आहेत, त्यांचे आणखी पद किती घालवण्याचा प्रयत्न केला पण तो काम करणाऱ्याला जे खरोखर चांगलं काम करतात त्यांची पत एवढी सहजासहजी जात नसते. आणि जे काही सामाजिक बांधिलकी दाखविण्यासोबत इतरांचा राजकीय जे काही प्रतिमा असते ती हनन करण्याचा प्रत्येक राजकीय पक्षाला जो अधिकार आहे तो अबाधित असतो. आणि म्हणून सुप्रिया सुळे यांनी जे काही मस्साजोगच्या आड जो दौरा परळीचा केलाय यातनं त्यांनी खरोखर धनंजय मुंडेंची राजकीय आणि सामाजिक कोंडी केली आहे काय, आणि पंकजा मुंडेंच्या परळीच्या राजकारणातील मर्यादा उघड केल्यात का? त्यांना परळीच्या राजकारणामध्ये तेवढं व्यक्त होण्याचं किंवा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य कुठेतरी संकुचित झालेलं आहे काय? आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.